एकदा तांझन आणि एकिडो नावाचे दोन भिक्षू एकत्र प्रवास करत होते. त्यांच्या पवित्र व्रतांचा अर्थ होता की ते स्त्रियांना स्पर्श करू शकत नाहीत. हा नियम त्यांनी नेहमी पाळला. जोरदार पाऊस पडत असताना ते एका चिखलाच्या रस्त्यावर पोहोचले. तिथे एक सुंदर तरुणी एकटीच पलीकडे जाऊ शकत नव्हती. ती चिंताग्रस्त दिसत होती. एक शब्दही न बोलता तांझनने तिला उचलले आणि खोल चिखलातून घेऊन गेला. त्याने तिला हळूवारपणे पलीकडच्या कोरड्या वाटेवर ठेवले. एकिडोने धक्का बसून आणि शांतपणे पाहिले, कारण तांझनने त्यांचा प्रवास चालू ठेवला. अनेक तास एकिडो बोलू शकला नाही. त्याचे मन राग आणि प्रश्नांनी भरलेले होते. तो तांझनच्या भंग झालेल्या व्रताचा विचार करत होता. तो प्रसंग पुन्हा पुन्हा आठवत होता. त्याचे हृदय मित्राप्रती न्याय आणि चिडचिडेपणाने जड झाले होते. शेवटी संध्याकाळ जवळ येत असताना एकिडो त्याला आणखी जास्त काळ रोखू शकला नाही. तू त्या स्त्रीला का घेऊन गेलास? तो तीव्र आवाजात ओरडला. आम्ही भिक्षू आहोत. हे निषिद्ध आहे. तांझनने आपल्या मित्राकडे पाहिले. त्याच्या चेहऱ्यावर एक कोमल स्मित होते. मी त्या स्त्रीला तासाभरापूर्वी खाली ठेवले होते, तो शांतपणे म्हणाला. एकिडो, तू अजूनही तिला घेऊन फिरतोयस का? एकिडो थक झाला. त्याला समजले की तांझनने तो क्षण ताबडतोब सोडून दिला होता, कोणत्याही विचारांशिवाय. पण एकिडोने त्याला धरून ठेवले होते, दिवसभर आपल्या स्वतःच्या रागाचा आणि न्यायाचा भार वाहत होता. ही शक्तिशाली कथा आपल्याला आठवण करून देते, भूतकाळाला चिकटून राहू नका, त्याला सोडून द्या. जर तुम्ही कालचे ओझे सोडले तर उद्या नवीन संधी आणि नवीन सुरुवात घेऊन येते. जर तांझनच्या गहन शहाणपणाने तुम्हाला प्रेरणा दिली असेल तर अधिक पौराणिक कथांसाठी MarathiRepoला सबस्क्राईब करा. जर तुम्ही आज हा धडा वापरणार असाल तर लाईक करा आणि आम्ही पुढे कोणती प्रसिद्ध कथा शेअर करावी हे कमेंट करा.